माझा प्रयत्न तुम्हाला असा आहे तुम्हाला महेंद्र आणि शेठ त्याच्यामध्ये दिसत आहे शेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे जर त्यांनी एवढं सगळं पैसे अर्थ हे दाखवून तर त्यांनी शेहरा दाखवायला पाहिजे होता दूध का दूध पाणी का पाणी झाला म्हणून आमचा सवाल आहे त्यांना महेंद्र शेटनी खुलासा केलेला आहे जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा चर्चा अशी चर्चा अशी की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे तो रायगडमध्ये पुरवलेला आहे आम्हाला आता शोधावं लागेल तुम्हाला वाटतं असं राष्ट्रवादीने असेल नाही आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी कारण अंबाद खात्री नाही केली त्याने व्हिडिओ पाठवलेला आहे पण जे आमच्या महेंद्र शेट्टीने सांगितलेलं ते योग्य आणि रास्ता आम्हाला दिसत त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा म्हणतात की सरकार है उपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे या सगळ्या व्हिडीओच्या भांडवल काय हत्यार काय मी काय म्हणतो शिवसेनेच्या मंत्र्यांचे काय व्हिडिओ शोधावं लागतील टार्गेट केलं जात आहे तुमचं संख्याबळ जास्त आहे रायगड मध्ये सेनेचं कुठेतरी संख्याबळ कमी करायचं सुरू आहे का असं दाखव पालकमंत्री वेगळा आहे मी काय बोलतो दावेदार आहे सगळं परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे पण जे काय आरोप प्रत्यारोप होते त्याची पूर्ण खात्रीने खात्री करून आम्ही तुम्हाला शिवसेनेवर असू शकत सांगू शकत नाही प्रेशर है। टेक्निक असू शकतो नाही कोणाची दृश्य जे काय त्याला आम्ही सांगून जायला तयार आहोत ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि त्या मुक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा याच्या पलीकडे अजून काय तुमचं पण प्रत्युत्तर असणार आहे शंभर टक्के कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असाल तर आम्ही सांगा नाही तोंडात चालले कारण आता आलोय आता आम्ही प्रश्नोत्तराचा सांगतो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या स्थानावर घालून आम्ही त्याची खात्री करतो